निरंकारी भक्त आणि ग्रामस्थांचा मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. नेत्र तपासणी शिबिरांची शृंखला कायम ठेवत संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरात सुमारे 230 निरंकारी भक्त आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. संत निरंकारी मंडळाचे स्थानिक सेक्टर संयोजक दत्ताराम पाटील आणि प्रेमा ओबेरॉय यांच्या शुभहस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मंडळाचे क्षेत्रीय संचालक अशोक केरेकर तसेच सेक्टरमधील सर्व ब्रांच प्रमुख, सेवादल संचालक आणि अधिकारी उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.